सुरू करायचा असेल तर तो कोणत्या टाईपचा बिझनेस सुरू केला पाहिजे? तर जर कोणता बिझनेस सुरू केला पाहिजे हे समजतंय, कोणत्या टाईपचा बिझनेस सुरू केला पाहिजे म्हणजे नेमकं काय? खरं तर व्यवसायामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टाईप्स असतात, प्रकार असतात, खरं की नाही? मला सांगा, तुम्हाला कोणत्या टाईपचा बिझनेस करणार आहे? तुम्हाला किती लोकांना माहिती आहे बिझनेसमधले टाईप्स कोणते कोणते? कमेंट करून सांगा बरं की तुम्हाला हां सर मला बिझनेसमधला हा टाईप माहिती आहे. तर युजली बिझनेसमध्ये ज्यांना माहिती त्यांनी कमेंट करा, ज्यांना नाही माहिती त्यांनी लक्ष देऊन ऐका. बिझनेसमध्ये 5 प्रकारचे टाईप्स असतात. हो, 5 प्रकारचे. Number 1 B2B type, B2C type, D2C type, wholesale or trading business आणि लास्ट रिटेल बिझनेस. सो मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये हे 5 प्रकार असतात. सोडून मग होलसेल ट्रेडिंग तर येतं, मग सर्व्हिस सेक्टर बिझनेस म्हणजे अजून एक तसा टाईप वाढला असेल, पण आपण त्याला सध्या आपण मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसवरती फोकस करतो, राईट? सो आजचा प्रश्न खूप छान आहे. म्हणजे तुम्ही जर नोकरी करत असाल किंवा इनफॅक्ट तुम्ही जॉब वगैरे करताय किंवा समजा एखादा बिझनेस पण करताय, तर नवीन बिझनेस सुरू करत असताना कोणत्या टाईपचा बिझनेस केला पाहिजे जिथे तुम्ही सक्सेसफुल होण्याचे चान्सेस जास्त असतील किंवा तुम्ही सक्सेसफुल होण्याच्या पॉसिबिलिटी जास्त असतील, राईट? हे अर्थात फक्त टाईप सिलेक्ट केल्यावरती नाही होत, त्याला भरपूर सारे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत. पण नॉर्मली जर तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल तर आपल्याला आपल्यासाठीचा, वैयक्तिक तुमच्यासाठीचा कम्फर्टेबल टाईप आयडेंटिफाय करता आला पाहिजे. तो कसा आयडेंटिफाय करायचा या आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जसं मगाशी मी सांगितलं की पहिला B2B आहे, बिझनेस टू बिझनेस. किती लोकांना माहिती आहे याचे लॉंग फॉर्म्स काय आहेत? दुसरा प्रकार आहे B2C, business to customer. आता D2Cचा लॉंग फॉर्म काय किती लोकांना माहिती आहे? कमेंट करून सांगाल मला D2Cचा लॉंग फॉर्म काय. तोपर्यंत मी पुढचा टाईप सांगतो, wholesale and trading business, right? शेवटचं रिटेल बिझनेस, आणि आपण हवं तर त्याला अजून सहावं एक प्रकार ॲड करू की सर्व्हिस सेक्टर बिझनेस, राईट? आता जर तुम्ही नोकरी करताय, तुमची जर नोकरी साधारणतः एक 10 ते 15 हजार रुपयांच्या सॅलरीमधली असेल, 15,000 ते 18,000, मॅक्झिमम 20,000 सॅलरीमधली असेल, तर तुम्ही डायरेक्टली ती नोकरी सोडू शकता, जर त्यामध्ये जर तुमचे कटिंग्स किंवा काही गोष्टी नसतील तर. कारण जर तुम्ही बिझनेस सुरू केला, मग कोणत्याही टाईपचा बिझनेस सुरू केला, साधारणतः 20-1 हजार रुपये तर इमिजिएटली तुम्हाला त्यातून उभे करता येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही B2C कॅटेगरीतला बिझनेस करायला डेफिनेटली हरकत नाही. तुम्ही अजून D2Cचं मला उत्तर नाही सांगितलं. D2C म्हणजे काय नाही माहिती? ओके, D2C म्हणजे बेसिकली डायरेक्ट टू कस्टमर. आजकालचे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती म्हणजे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, काय यादी आपलं, त्यानंतर तुमचा मेशो असेल किंवा तुमचं ब्लिंकिट असेल, हे जे प्लॅटफॉर्म्स आहेत आपले, त्या प्लॅटफॉर्म्सवरती जर तुम्हाला विकायचं असेल तर डेफिनेटली त्याला D2C category म्हटलं जातं, डायरेक्ट टू कस्टमर कॅटेगरी. ठीक आहे. आता जर तुमचं सॅलरी साधारणतः 20,000 to 50,000च्या केसमध्ये असेल, घराचा हप्ता सुरू आहे, त्याच्यानंतर गाडीचा हप्ता सुरू आहे, मुलांचे शिक्षण सुरू आहेत आणि तुमचं एज साधारणतः 30 ते 35मध्ये आहे. इन that केस पटकन आपण जॉब नाही सोडू शकत, खरं आहे की नाही? जरी सेव्हिंग्ज असतील तुमच्याकडे बिझनेससाठी, पण जॉब नाही लगेच सोडू शकत, बरोबर ना? मी काय म्हणतो ते पटतंय ना? मग त्या केसमध्ये तुमच्याकडे B2B किंवा D2C हा ऑप्शन असू शकतो. आता B2Bच का सांगितलं किंवा D2C का सांगितलं, त्याला काही ठळक कारण आहेत. नंबर 1 की B2Bमध्ये काय होतं की तुम्हाला स्वतःला प्रोडक्ट बनवायचं आहे पण मार्केटिंग तुम्हाला नाही करायचं आहे. D2Cमध्ये सुद्धा असंच आहे, आयदर तुम्ही प्रोडक्ट बनवले आणि मार्केटिंग किंवा प्रमोशनसाठी तुम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्स, जसं आपला यादी एक प्लॅटफॉर्म आहे, तिथे तुम्ही लिस्ट करून टाकलाय तुमचा प्रोडक्ट आणि मग मार्केटिंगचं किंवा ब्रँडिंगचा जो बेसिक जो काही खर्च आहे तो काही प्रमाणात ती कंपनी उचलते, काही प्रमाणात तुम्हाला स्वतः करावं लागतं, पण तुमच्यावरचं थोडं प्रेशर 50% कमी होतं. So that's called D2C. हे कधी असेल? साधारणतः 50,000चं स्केल असेल. 50 ते पुढचं जर पेमेंट आहे, 1 लाखापर्यंत पेमेंट आहे, 2 लाखापर्यंत पेमेंट आहे, 50,000च्या पुढचं 1 लाख, 1.5 लाख, 2 लाखपर्यंत पेमेंट आहे, then you can plan wholesale or trading business or retail business. कारण मग तिथून तुम्हाला बऱ्यापैकी तुम्ही सेविंग्स ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला तिथून सेविंग्स जर राहिले तर डेफिनेटली तुम्हाला जिथे पैसा भांडवल भरपूर गुंतवावं लागतं अशा बिझनेसमध्ये एंटर करता येईल, राईट? मग ते होलसेल ट्रेडिंग बेस्ड बिझनेस असतील किंवा रिटेल सेक्टरमधले बिझनेस असतील, जिथे इन्व्हेस्टमेंट तर लागेल डेफिनेटली, पण त्यासोबत तुम्हाला भांडवल पण तुम्हाला बऱ्यापैकी तिथे लागेल, त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही जाऊ शकता. आपल्यासाठी कम्फर्टेबल, त्यामुळे बिझनेस आयडेंटिफाय करणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हे टाईप जरी आपल्याला समजले तरी ह्या क्रायटेरियात आता B2Bमध्ये कोणते बिझनेस असायला हवेत किंवा B2Cमध्ये कोणत्या बिझनेस अपॉर्च्युनिटीज आहेत किंवा होलसेल ऑर ट्रेडिंगमध्ये काय काय अपॉर्च्युनिटीज आहेत किंवा रिटेलमध्ये कोणत्या बिझनेस अपॉर्च्युनिटीज आहेत, सर्व्हिस सेक्टरमध्ये कोणत्या अपॉर्च्युनिटीज आहेत, हे तुम्हाला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे आणि तुमच्या वैयक्तिक प्रोफाईलला तो बिझनेस कनेक्ट करता आला पाहिजे. जर हे तुम्ही करू शकलात तर डेफिनेटली तुम्हाला स्वतःचा बिझनेस उभा करणं सोपं जाऊ शकतं असं मला वाटतं, राईट? कंडिशन वाईज जर तुम्हाला नसेलच माहिती की सर हे ठीक आहे, टाईप तर तुम्ही सांगितले, कळालं टाईप काय, पण आता नेमका कोणता बिझनेस करू हे समजत नाही, कशाला डिमांड आहे हे समजत नाही, कशाला मार्केट आहे हे समजत नाही, तर मग याच्यासाठी तुमच्याकडे ऑप्शन आहे. आपल्याकडे एक उद्योग मंथन नावाचा कार्यक्रम असतो, येत्या रविवारी आहे. त्या कार्यक्रमात मग आपण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देतो. म्हणजे तुमच्या प्रोफाईलनुसार कोणता बिझनेस सूट करेल, B2Bमध्ये कोणते बिझनेस येतात, B2Cमध्ये कोणते बिझनेस येतात, D2Cमध्ये काय केलं पाहिजे, तुमच्याकडे किती भांडवल आता शिल्लक आहे, त्यानुसार तो कॅटेगरी किंवा त्या टाईपमधला कोणता बिझनेस तुमच्यासाठी कम्फर्टेबल राहील, या आणि यासारख्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं, मग स्टेप बाय स्टेप बिझनेस कोणते सुरू केले पाहिजेत, कसे सुरू केले पाहिजेत, याची सगळी माहिती आपण या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये देतो. कार्यक्रमाची फी 2450 रुपये असते. येतं उद्योग मंथन हा येत्या रविवारी आणि त्या दिवशीचा चहा, नाश्ता, जेवणाचा सगळा खर्च त्या कार्यक्रमावरच आहे. एक दिवशी कार्यक्रम असतो, सकाळी 9ला सुरू होतो, संध्याकाळी 6ला संपतो. अहिल्यानगरला कार्यक्रम आहे. जुना अहमदनगर, आताचं नवीन अहिल्यानगर, शहरामध्येच आहे. आपलं चावडीच्या इथे हेड ऑफिस असेल, त्याच ठिकाणी आपल्या खालच्या हॉलला प्रोग्राम आहे. तुम्हाला बिझनेस करायचा आहे, विचार करताय, अर्थात तुम्ही लाईव्ह बघताय किंवा हा व्हिडिओ बघताय, याचा अर्थ बिझनेस करण्याची इच्छा आहे, त्याशिवाय माझा व्हिडिओ बघितला जाऊ शकत नाही, right? I am not a entertainer. पण विचार करत असल्याने तुम्ही डायरेक्टली बिझनेस नाही सुरू करणार, त्यासाठी खूप सारे पॅरामीटर्स आहेत. पहिला तर पॅरामीटर आहे, मी याच्यावर पुढे एक व्हिडिओ पण करणार आहे, तुम्ही सांगा मला हा व्हिडिओ करू का नको. तुम्ही बिझनेस करण्यासाठी क्वालिफाय आहात की नाही, काय काय करावं लागतं, पात्रता निकष काय आहेत ना, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे माझी इच्छा आहे म्हणून मी बिझनेस करतोय असं म्हणून नाही जमत. किती लोकांना वाटतं हे बरोबर आहे की आपण इलिजिबल आहोत का एखादा बिझनेस करण्यासाठी, किंवा त्या बिझनेससाठी आपण इलिजिबल आहोत का, याची इलिजिबिलिटी टेस्टच नाही मार्केटमध्ये. त्यामुळे मला वाटलं सर मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितला, ते केशर शेती खूप बघितली, मला वाटतं आता केशर शेती करावं. सर मी अमुक अमुक कोणाचा तरी गावरान कोंबड्यांचा व्हिडिओ बघितला, मग मला वाटतं गावरान कोंबड्यांचा बिझनेस करावा. हे सगळं सुरू आहे. पण तो बिझनेस माझ्या प्रोफाईलला सूट करतो का, मी त्या बिझनेससाठी पात्र आहे का, त्या बिझनेससाठी जेवढं भांडवल लागतं तेवढं माझ्याकडे उपलब्ध आहे का, मार्केटिंग कोण करेल, प्रमोशन कोण करेल, मला नक्की हे बिझनेस रन करायचे म्हटल्यावर काय माझी मानसिक तयारी करावी लागेल, आर्थिक तयारी किती असावी लागेल, या आणि यासारख्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं खरं तर त्या उद्योगमंथन कार्यक्रमामध्ये तुम्हाला मिळतात. त्यामुळे जर तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचा प्लॅन करत असाल तर पहिले हा कार्यक्रम डेफिनेटली अटेंड करा, कारण याच्यातून आणि आत्ताचा जो प्रोग्राम आम्ही डिझाईन केला हा पूर्ण अपडेटेड प्रोग्राम आहे. या वर्षात आत्ताचा नवीन अपडेशन्स आम्ही त्या कोर्समध्ये टाकलेत आणि अहिल्यानगरचा जिथे तो प्रोग्राम आहे तो खूप युनिक आहे, कारण तो हॉल पण आम्ही त्या पद्धतीने बनवला आहे की त्या हॉलमध्ये आल्यावरती तुम्हाला खूप साऱ्या व्यवसायाची माहिती मिळायला लागते. सो एक पॉझिटिव्ह ऑरा आहे त्या हॉलमध्ये की जिथे तुम्हाला व्यवसायासाठीचं पोषक वातावरण, व्यवसायासाठी जे काही लागतं ते सगळं मिळणार आहे. त्यामुळे डेफिनेटली हा कार्यक्रम तर 1000% अहिल्यानगरलाच असणार आहे. जर शक्य असेल तर आत्ताच्या आत्ता कॉल सेंटर नंबर आपला 7272 971ला फोन करा, 971 971ला. डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिला. नंबर पुन्हा एकदा सांगतो, 7272 971 971. आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये हा नंबर आहे, या नंबरला फोन करा, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा. 2450 रुपये कार्यक्रमाची फी आहे. मग तुमचं बिझनेस आयडिया घेऊन, तुमचा बिझनेसचा टाईप घेऊन, तुमचं इकॉनॉमिक काय म्हणतो रेव्हेन्यू जनरेशन प्लॅन बघून आपण डेफिनेटली तुम्हाला कन्सल्ट करूयात तुमच्यासाठीचा बेस्ट बिझनेस. आणि हो, समजा त्या उद्योगमंथन कार्यक्रमामध्ये तुम्हाला एक नाही तर तुम्हाला अशा 50 वेगवेगळ्या बिझनेसच्या आयडियाज, ते कशामध्ये स्कोप आहे, कशामध्ये डिमांड आहे, कशामध्ये फ्युचर आहे, हे सगळं मी सांगणारच आहे, त्यात काही वाद नाही, राईट. बट सोबत तुमच्यासाठी बेस्ट बिझनेस फिल्टर करून द्यायला सुद्धा आम्ही त्यात मदत करतो. So if you are plan to do something, This is a great opportunity to start. नवरात्राचे दिवस चालू आहेत. नवदुर्गेच्या आशीर्वादाने जर तुम्हाला तुमचा बिझनेस सुरू करायचा असेल तर ही योग्य संधी आहे. सो विचार करत बसल्याने बिझनेस सुरू होणार नाही. त्यासाठी एक पाऊल आपल्याला टाकावं लागेल, तेव्हा देवी माता आपल्याला सुद्धा आशीर्वाद देईल. तेव्हा मी तुमची वाट बघतो येत्या रविवारी. कॉल सेंटरचा नंबर आहे 7272971971. फोन जर नाही उचलला तर सेम नंबरला व्हॉट्सअपला UM असा मेसेज टाका. आमची टीम तुम्हाला सगळी माहिती पाठवेल. भेटूयात रविवारी उद्योग मंथन प्रोग्रामला, अहिल्यानगरला, चावडी हेड ऑफिसला. तोपर्यंत धन्यवाद.